अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी आठव्यांदा अर्थसंकल्प सादर केला असून यामध्ये टीव्ही, मोबाईल, इलेक्ट्रिक वाहने, बॅटरी, औषधी, स्वदेशी कपडे स्वस्त होणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी केंद्र सरकारचा पुढील आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प संसदेत सादर केला आहे. केंद्रीय अर्थसंकल्पाचा शेअर बाजारावर सकारात्मक परिणाम. लघु उद्योगांना 6 लाखांचे क्रेडिट कार्ड देणार. स्टार्टअप उद्योगांसाठी 20 लाखांचे कर्ज. उत्पादकांसाठी नॅशनल मॅन्युफॅक्चरिंग मिशनची स्थापना करणार. देशात 5 नॅशनल सेंटर्स फॉर एक्सलन्स स्थापन करून क्षमता वृद्धीसाठी प्रयत्न करणार. देशातील 5 IITमध्ये आर्थिक अत्याधुनिक सुविधा उभारणार. प्रत्येक जिल्हा रुग्णालयात डे केअर कॅन्सर केंद्र उभारणार. 5 वर्षात मेडिकलच्या 75,000 जागा वाढवणार. ऑनलाईन कंटेंट निर्मात्यांसाठी ई श्रम अंतर्गत ओळख. जलजीवन मिशनसाठी निधी देणार. राज्य सरकारांना विकास कामांसाठी बिनव्याजी कर्ज देणार. देशात वैज्ञानिक संशोधन, जहाज बांधणी, न्यूक्लिअर एनर्जी कार्याला प्रोत्साहन देणार. मध्यमवर्गीयांच्या हवाई वाहतूक व्यवस्थेसाठी उडान योजना, छोटी 120 शहर हवाई वाहतुकीने जोडणार. खाजगी उद्योगांसाठी PM गतिशील पोर्टल. पर्यटन विकासासाठी केंद्र उभारणार. वैद्यकीय व धार्मिक टुरिझमला चालना देणार. भगवान गौतम बुद्धाची ठिकाणं टुरिझमसाठी विकसित होणार. निर्यात धोरणात आमूलाग्र बदल करून माल निर्यातीसाठी सुविधा उभारणार. पुढील आठवड्यात नवीन आयकर बिल सादर करणार. ग्रामीण भागातील बचत गटातील नागरिकांना आर्थिक मदतीसाठी धोरण. यंदाच्या आर्थिक वर्षात GDPच्या 4.4% तूट अपेक्षित. वर्ष 2025साठी कॅपेक्स 10 लाख कोटी. आयकर नियम सोपे करणार. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या त्रिसूत्रीवर काम करणार. किरायाच्या TDSची मर्यादा 2.4 वरून 6 लाखांवर.